दीपक शेवाळे राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर येथील क्रांतीसूर्य फाउंडेशनकडून दीपक यांचा गौरव. क्रांतीसूर्य फाउंडेशन कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार 2024 दीपक शेवाळे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य माननीय राजेंद्र पवार वड्डर, उद्योजक युवराज कोळी, सौ मनीषा नाईक, सौ हर्षद परीट, सौ हर्षदा परीट, महसूल सहाय्यक मुंबई, संस्थेचे अध्यक्ष विशाल मोरे, उपाध्यक्ष योगेश दाभाडे व मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. दीपक शेवाळे हे 2023 पासून समाजकार्यात सक्रिय आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत. त्यापैकी त्यांनी आडी येथे 2018 पासून एक दिवस समाजासाठी या उपक्रमातून दर रविवारी शालेय मुलांना योग्य मार्गदर्शन करणे, शालेय अभ्यासासोबत भौगोलिक माहिती मिळावी, मुलांच्यावर योग्य संस्कार व्हावेत, समाजातील मुले व्यसनाधीनतेच्या आहारी जाऊ नयेत यासाठी नेहमी प्रयत्न केले आहेत. तसेच कोरोना काळात घरोघरी जाऊन योग्य माहिती देऊन लोकांच्या मनातील भीती काढण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यांनी आजपर्यंत संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित शाळा व विविध गावात व्याख्यानाद्वारे व विविध सामाजिक कार्यक्रमात सूत्रसंचालनातून समाजाला जागृत करण्याचे काम केले आहे. निपाणीसह परिसरातील सामाजिक चळवळीमध्ये नेहमी सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी आडी येथे विविध मागण्यांसाठी वेळोवेळी आवाज उठविलेला आहे. समाजातील कोणतेही व्यक्तीचे काम असो, ते नेहमी अग्रेसर असतात. या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यांचे निपाणी व निपाणी परिसरातील विविध राजकीय, सामाजिक व सहकार क्षेत्रातील मान्यवरांकडून कौतुक होत आहे. हा पुरस्कार स्वीकारताना त्यांच्यासोबत रत्नप्पा वराळे, शंकर भोसले, आनंदा शेवाळे, राहुल भोसले, सुनील होसमनी, बाळकृष्ण मदाळे, प्रवीण शेवाळे, रणजित शेवाळे, संगीता शेवाळे, ज्योती शेवाळे, दीपक यांचे कुटुंबीय उपस्थित होते.